नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत सप्टेंबर 2025चा संपूर्ण महिन्याचा महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम मान्सूनचा जर विचार केला, मान्सूनचे जे 4 महिने असतात, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. म्हणजे सप्टेंबर हा मान्सूनचा शेवटचा महिना आहे. याचबरोबर सप्टेंबर महिन्याच्या मध्यापासून मान्सून paraticha paus हा सुरू होत असतो. म्हणजे जवळपास 15 सप्टेंबरपासून मान्सून माघारी फिरत असतो. त्याच्यानंतर 15 ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण भारतामधून मान्सून हा परत जात असतो. सध्या स्थिती जर पाहिली, मान्सून सप्टेंबर महिन्याचा जर विचार केला, सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहणार आहे. जवळपास 109% एवढा पाऊस संपूर्ण देशभरात राहू शकतो. याचबरोबर अल निनो आणि IMD या दोन्ही ज्या हवामान प्रणाली आहेत त्या तटस्थ भूमिकेमध्ये राहण्याची दाट शक्यता आहे मान्सून संपेपर्यंत. याचबरोबर मिनिमम मॅक्झिमम टेम्परेचर जर पाहिलं तर तापमान हे सामान्यपेक्षा जास्त सप्टेंबर महिन्यामध्ये राहत असतं, नेहमी आपण पाहत असतो. याचबरोबर या वर्षीही सप्टेंबर महिन्यात तापमान हे सामान्यपेक्षा जास्तच आपल्याला पाहायला मिळणार. बरोबर, बंगालच्या उपसागरामध्ये येणाऱ्या काही दिवसात एक कमी दाबाच्या क्षेत्रांची निर्मिती होणार आहे. याच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये जोरदार काही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला या आठवड्यामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सध्याची सिस्टम्स प्रणालीनुसार जर आपण पाहिलं, बंगालचं उपसागर असेल, याचबरोबर पश्चिम बंगालचा दक्षिण भाग आणि ओडिसाची समुद्रकिनारपट्टीचा भाग या भागामध्ये चक्रीवादळ वाऱ्यांची स्थिती आहे. याचबरोबर राजस्थानचा उत्तरेचा भाग असेल, म्हणजे पंजाब, पाकिस्तानचा पश्चिम भाग, सॉरी पूर्व भाग या भागामध्ये एक सायक्लोन सर्क्युलेशन आहे. या दोन सर्क्युलेशनच्या मध्ये मान्सूनची जी अक्षरेषा सध्या विखुरलेल्या स्वरूपात पाहायला मिळतात. याचबरोबर म्यानमारचा जो देश असेल, या म्यानमारमध्येही एक कमी दाब त्या ठिकाणी विकसित झाला. हे कमी दाब हळूहळू त्याचा जो राहिलेला अंश असेल तो हळूहळू बंगालच्या उपसागरात येईल. त्याच्यानंतर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब क्षेत्र निर्मित होईल आणि त्याच्यानंतर तो त्याची वाटचाल असेल ती शक्यतो करून ओडिसा असेल, छत्तीसगड, मध्य प्रदेश, महाराष्ट्राचा उत्तरेचा भाग असेल, गुजरातपासून पुढे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्याचा जो खानदेशचा बहुतांश भाग असेल, याचबरोबर नाशिक जिल्हा, मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी 4 सप्टेंबरपासून पावसाला चांगली सुरुवात होण्याची शक्यता आहे. 4 ते 7 सप्टेंबरपर्यंत राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र याच्यामध्येही काही अंशी बदल होण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या महिन्याचा म्हणजे संपूर्ण सप्टेंबर महिन्याचा आपण पावसाचा जर विचार केला, सामान्यपेक्षा जास्तच पाऊस हा संपूर्ण महिन्यामध्ये राहणार आहे. सर्वप्रथम मॅपनुसार जर आपण पाहिलं, ज्या ठिकाणी तुम्हाला निळा रंग दिसतोय त्या ठिकाणी सामान्यपेक्षा जास्त पाऊस आहे. याचबरोबर ज्या ठिकाणी हिरवा कलर दिसतो या ठिकाणी सामान्य एवढा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच ज्या ठिकाणी रेडिश कलर दिसतो त्या ठिकाणी सामान्यपेक्षा कमी पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच सर्वप्रथम विदर्भाकडून जर पाहिलं, विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, बुलढाणा संपूर्ण जिल्हा, अकोला संपूर्ण जिल्हा, वाशिम, यवतमाळ संपूर्ण विदर्भामध्ये सामान्यपेक्षा जास्तच पाऊस राहू शकतो. याचबरोबर मराठवाड्याचं जर पाहिलं, मराठवाड्याचा नांदेडचा उत्तर भाग संपूर्ण असेल, हिंगोली, परभणी, बीडचा बहुतांश भाग, जालना, छत्रपती संभाजीनगरचा ही उत्तरेचा भाग, हा जो पट्टा असेल या भागामध्येही सामान्यपेक्षा जास्त पाऊस येणाऱ्या सप्टेंबर या महिन्यामध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग असेल, गंगापूर, पैठण, याचबरोबर अंबड, परतूर, मराठवाड्याचा दक्षिण भाग म्हणजे लातूर संपूर्ण जिल्हा, नांदेडचा दक्षिण भाग, कंधार, बिलोली, देवरुख, तसेच धाराशिवचा कळंब असेल, उमरगा असेल, या भागामध्ये सामान्य एवढा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरचा संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये शक्यतो करून काही ठिकाणी सामान्य एवढा पाऊस राहतो, काही ठिकाणी सामान्यापेक्षा जास्त पाऊस पाहायला मिळणार. याच्यामध्ये माळशिरस असेल, करमाळा, माढा, पंढरपूर, सोलापूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, याचबरोबर सांगोला असेल. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्यामध्येही सामान्यपेक्षा जास्त पाऊस राहील, मात्र जतचा जो पूर्व भाग असेल या भागामध्ये सामान्यपेक्षा पाऊस कमी राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र त्या ठिकाणी जो परतीचा पाऊस असेल तो चांगला होण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूर संपूर्ण जिल्हा, साताऱ्याचा जो पश्चिम भाग असेल, तसेच फलटण, दहिवडी, कोरेगाव, शिरवळ या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच सोलापूर, पुणे संपूर्ण जिल्हा आणि अहिल्यानगरचा पश्चिम भाग असेल या भागामध्येही सामान्यपेक्षा जास्त पाऊस राहील. मात्र अहिल्यानगरचा जो पूर्व भाग असेल, शेळगाव, पाथर्डी, नेवासा, श्रीरामपूर या भागामध्ये सामान्य एवढा पाऊस राहणार आहे. तसेच खानदेशचा विचार केला, खानदेशचे चारही जिल्हे असतील म्हणजे नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी सामान्यपेक्षा जास्तच पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा जर मात्र सिंधुदुर्ग आणि राजापूरचा रत्नागिरी दक्षिण भाग असेल, राजापूर, लांजा, देवगड, कणकवली या भागात सामान्य एवढा पाऊस राहील. सिंधुदुर्गचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये सामान्यपेक्षा कमी पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर रत्नागिरी संपूर्ण जिल्हा, रायगड संपूर्ण जिल्हा या भागामध्येही, तसेच मुंबई असेल, मुंबई शहर उपनगर असेल या ठिकाणीही पाऊस कमी राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर ठाणे संपूर्ण जिल्हा आणि पालघर संपूर्ण जिल्हा या भागामध्येही आपल्याला मान्सून सामान्यपेक्षा जास्तच राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर टेम्परेचरचा जर आपण विचार केला, टेम्परेचरमध्येही सामान्यपेक्षा कमी टेम्परेचर काही ठिकाणी राहू शकतं व काही ठिकाणी आपल्याला सामान्यपेक्षा जास्त टेम्परेचर पाहायला मिळेल. याच्यामध्ये कोकणचा संपूर्ण किनारपट्टी असेल या भागामध्ये सामान्यपेक्षा थोडंसं जास्त टेम्परेचर राहील. मुंबई, ठाणेचा भाग असेल या ठिकाणी सामान्य एवढं टेम्परेचर राहील. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व भाग असेल, याचबरोबर खानदेश, धुळे, नंदुरबार, जळगाव, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, याचबरोबर मराठवाड्याचा बहुतांश भाग असेल, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर या भागामध्येही सामान्य एवढं टेम्परेचर राहण्याची शक्यता, काही ठिकाणी सामान्यपेक्षा कमी तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. विदर्भाचा जर विचार केला, विदर्भामधील जो पूर्व विदर्भ संपूर्ण असेल म्हणजेच गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, तसेच चंद्रपूर असेल, याचबरोबर अमरावती, अकोला, बुलढाणा या भागामध्येही अबव्ह टेम्परेचर आहे, म्हणजे सामान्यपेक्षा जास्त टेम्परेचर सप्टेंबरमध्ये राहण्याची शक्यता. त्याच्यानंतर वाळवाचा पाऊस जो आपण म्हणतो म्हणजे परतीचा पाऊस म्हणतो त्या ठिकाणी सुरुवात होईल व शक्यतो करून ज्या वेळेला आपले पिकं काढणे असतील त्यावेळेला परतीच्या पावसाचं नुकसान होण्याची दाट शक्यता आपल्या राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. याच हे होतं सप्टेंबर महिन्याचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.